तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावनो Onkar Graphics Designer. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा स्वागत करतो भावनो. ओके, तुम्हाला थंबनेलला समजलं असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकला केलेला भावनो. आज आपण व्हिडिओ केलेला एकदम कडक आणि एकदम क्रिएटिव्ह बॅनर डिझाईन केलेलं आहे भावनो. फ्लेक्स प्रिंटिंग साईज प्लस तुम्ही व्हॉट्सअपला किंवा स्टेटसला डिझाईन ठेवू शकता. अशा डिझाईनमध्ये आपण काय केलेलं आहे, ग्रुप बॅनर डिझाईन केलेलं आहे भावनो. तुम्हाला माहिती असेल महाशिवरात्रीनिमित्त आपण काय केलेलं आहे, कडक असं ग्रुप बॅनर डिझाईन केले आहे भावनो. एकदम कडक असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. सर्व काही भावनो तुमच्यासाठी आहे, त्यासाठी नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, व्हिडिओमध्ये भावनो PSD व PLP फाईलचा पासवर्ड सेम असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की तुम्हाला पूर्ण बघावा लागेल, त्याच्यामध्ये तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल. ओके, चला सुरू करूया आजच्या टॉपिकला. आता जर टॉपिकची साईज दाखवून देतो तुम्हाला, साईज काय ठेवली आपण इथे इमेज साईज असते भावनो, जसं की पिक्सल लॅबमध्ये तुम्हाला माहीत असेल कॅनव्हास. ओके, तर कॅनव्हासची साईज तुम्हाला दिसत असेल, बघू शकता. इंचेसमध्ये हाईट ठेवलेली आहे, विड्थ आणि हाईटमध्ये ठेवलेली आहे भावनो 12. ओके, विड्थमध्ये ठेवलेली आहे 20 आणि 12, म्हणजे 20 बाय 12 हे साईज असणार आहे आपल्या बॅनरचं, जे की फ्लेक्स प्रिंटिंगसाठी तुम्ही ठेवू शकता. रेझोल्युशन 300 ठेवलेलं आहे, तुम्ही त्याहून कमी पण ठेवू शकता, जेवढी तुमची क्वालिटी असेल त्यानुसार तुम्ही डिझाईन करायचे भावनो. ओके, ते इथे बघू शकता तुम्हाला काय दिसतं एकदम कडकमध्ये हे काय असणार बॅकग्राऊंड. बॅकग्राऊंड आपण 2-3 असे बॅकग्राऊंड घेऊन एक कडक असं बॅकग्राऊंड तयार केलेलं आहे. ओके, जेणेकरून तुम्हाला सांगू देतो भावनो पूर्ण, जे की एक त्याच्या मागे एक तुम्हाला दिसत असेल भावनो केदारनाथ, जे केदारनाथचं जे मंदिर आहे, ओके, त्याची PNG तुम्हाला एकदम हाफ व्हाईटमध्ये दिसते. ओके, ते आपण काय केले, त्याला बॅकग्राऊंडला मर्ज केले, प्लस एक बॅकग्राऊंड आहे बघू शकता ब्ल्यू कलरचा. ओके, त्याच्यामध्ये फ्लावर तुम्हाला फुलंसारखी दिसत असेल, बघू शकता इथे बघू शकता फ्लावर. ओके, ते आपण काय केले सर्व जे काय आहे ते बाबा पिंटरेस्ट तुम्हाला तिथे दाखवून देते, बघू शकता पिंटरेस्ट वगैरे इथे बघू शकता तुम्हाला आता दिसतंय. ओके, ते पिंटरेस्टवरती काय आहे सर्व जे काही बॅकग्राऊंड आहेत ना ते सर्व इथे भेटून जातील. ओके, सर्व हे बघा शिवजी PNG वगैरे जे काय असतील ना महादेव वगैरे जे तुम्हाला पाहिजे ते तुम्हाला पिंटरेस्टला भेटून जाईल, फक्त तुम्हाला ते क्वालिटीमध्ये करावं लागेल. ओके, क्वालिटी त्याची डाऊन असणार आहे, ते तुम्हाला क्वालिटीमध्ये काम करावं लागेल. ओके, ह्याच्यानंतर पण एकदम कडक असं बॅनर येणार आहे तुमच्यासाठी भावनो. परत एकदा अजून एक ग्रुप बॅनर डिझाईन आपण केलेलं आहे, ते एकदम कडक आणि ट्रेंडिंग असणार आहे भावनो. त्यासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा, जेणेकरून जो व्हिडिओ येईल तो सर्वप्रथम तुम्ही बघून घ्या. ओके, त्याच्यानंतर हे बॅकग्राऊंड झालं आहे. ओके, तर बॅकग्राऊंड नंतर आता काय करणार आपण, इथे आपले जे इमेज आहे ते इमेज आता इथे ॲड करणार आहे. ओके, इथे बघू शकता मी केदारनाथचं अजून एक PNG जी काय असणार आहे ते यामध्ये ॲड केलेलं आहे. ओके, इथे बघू शकता महादेव तुम्हाला दिसत असेल. ओके, तुम्हाला एकदम कडक अशी PNG त्यांची दिसते. ओके, तर आपण काय केले आहे भावना, एकदम PNG वगैरे जे आहे ते PNG tree. Okay, त्याचं नाव वगैरे तुम्हाला जर पाहिजे असेल, ओके, PNG ट्रीवरती तुम्हाला भेटून जातील कडक असे HD background without बॅकग्राऊंडवाले PNG. Okay, Shivji म्हणजे शिवजींचे. ओके, तर त्याच्यानंतर आता इथे बघू शकता खाली असं वाटतं की बाबा थोडं एकदम जरा वेगळं वाटतंय ना, तर मी काय केलेलं आहे ऑलरेडी आपल्याला काय केलेलं आहे पिंटरेस्टवरती जाऊन भेटलेलं आहे. काय बॅक दिलेलं आहे भावांनो, एक बॅकग्राऊंड. तर बॅकग्राऊंड आपण इथं बघू शकता, त्याच्या आता खाली मर्ज करणार आहे. ओके, इथं बघू शकता. ओके, बॅकग्राऊंड भेटलेलं आहे. जो बॅकग्राऊंड आहे एकदम बघू शकता, ते असं वाटतं की भावांनो बसलेले आहेत, दिसत असेल तुम्हाला. ओके, त्याच्यानंतर पुढे बघू शकता त्यांच्या बॅकग्राऊंडला आपण काय सनची आपल्याजवळ PNG आहे, तुम्हाला माहीत असेल. ओके, ते आपण यामध्ये ॲड केलेले आहे, तुम्हाला इथं दिसत असेल. ओके, 27. त्याच्यानंतर आता पुढे यायचं आहे, ही जे सनची PNG आपण इथं काय केले तुम्हाला इथे ॲड दिसते. आतापर्यंत आपण फक्त दोन, त्याच्यावरती आता आपण काय केलेलं आहे, एक सूर्याची म्हणजे जे आपला सनचा रिफ्लेक्शन जसं की लेन्स आहे, तुम्हाला माहीत असेल. ओके, नसेल माहीत तर सांगून देतो तुम्हाला. ओके, इथं बघू शकता लेन्स आहे, जे काय ते सर्व ॲडेटेबल असतं. त्याच्यानंतर वरती आपण एक व्हाईट कलरचा जे की सनची जी PNG आहे ना ती आपण ॲड केले, ती ॲड केल्याच्या नंतर आपल्याला चांगलं वाटत नाही आहे बॅनर, बघू शकता. त्याच्यावरती आपण काय केलं, थोडं एकदम नॉर्मल ब्रश, जसं की आपण इरेजसाठी किंवा काय पण जर समजा एक स्पॉट घ्यायचा असेल, ओके, तर ब्रश वापरतो. इथं बघू शकता मी ब्रश वापरतोय. ते नॉर्मल जो ब्रश आहे तो ब्रश फक्त आपण काय केलं, व्हाईट या पोर्शनमध्ये आपण फक्त एक क्लिक केलेलं आहे, कुठे शिवजींच्या पाठीमागे तुम्हाला ते दिसतंय. ओके, जो की त्रिशूल वगैरे तुम्हाला एकदम कडकमध्ये HD क्वालिटीमध्ये जे काय आहे ते दिसतंय. असं भावना हे आपण सेट केलेलं आहे. हे झालेलं आहे लेफ्ट साईडचं पोर्शन. बॅकग्राऊंडला तुम्हाला याची आपली जी केदारनाथ मंदिरची जी तुम्हाला PNG दिसते, माझा माऊस बघू शकता तुम्हाला. ओके, एकदम कडक जे की बॅकग्राऊंड आहे. ओके, पूर्ण प्रिंटिंग साईज आहे भावना, तुम्ही करू एकदम कडक पिक्सल लॅबमध्ये पण तुम्हाला भेटणार आहे. पूर्ण ॲडेटेबल जसंच्या तसं सेम फाईल तुम्हाला प्रोव्हाइड असणार आहे भावना. ओके, त्याच्यानंतर वरती येतो अजून एक फोटो आपण यामध्ये ॲड केलेला आहे, जो तुम्हाला दिसत असेल शिवजींचा बघू शकता, लेफ्ट साईडला फेस आहे त्यांचा बघू शकता. ओके, त्याला आपण काय केलेलं आहे, याची हार्ड लाईट केलेलं आहे. ओके, हार्ड लाईट म्हणजे जो ओव्हरलेचा जो इफेक्ट असतो ना, जो पिक्सल लॅबमध्ये नाही आहे भावना, हाच मोठा प्रॉब्लेम आहे, लक्षात घ्या. ओके, तर भावना हार्ड लाईट आणि त्याची ऑपोजिटी 51. ओके, नॉर्मल, बाकी काहीच केलेलं नाही आहे, जसं आपल्याला भेटलेलं आहे सेम तसंच यामध्ये ॲड केलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर आता आपण सुरुवात करणार आपल्या टेक्स्टला. तर आपण याला काय करूया, लॉक करून घेऊया, जेणेकरून आपण जी पुढची जी काही क्रिएटिव्हिटी करणार आहे त्याच्यासाठी आपल्याला म्हणजे असं चॉईस म्हणजे आता बघू शकता आपण कुठं पण क्लिक वगैरे करू शकतो, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, त्याच्यानंतर पुढे याच्यानंतर इथे बघू शकता हे काय असणार आहे, आता जे टेक्स्ट असणार आहे. ओके, तर टेक्स्टला आपण काय करणार आहे, सुरुवात करणार आहे टेक्स्ट ऑन करायला. ओके, तर इथे बघू शकता हे जे आपण ग्रुप केलं आहे. ओके, तर इथे बघू शकता महाशिवरात्री ऑलरेडी एक बॅनर डिझाईन आलेलं आहे, नसेल पाहिलं तर लवकरात लवकर बघून घ्या. ओके, एकदम क्रिएटिव्ह, त्याला भावना सपोर्ट करा, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता महाशिवरात्री. आता हा हे जे टेक्स्ट आहे, हे टेक्स्ट बघू शकता नॉर्मल आहे, सिम्पल काय केलेलं आहे, याला व्हाईट कलर आहे, जो शिवरात्री हा जो फॉन्ट आहे ना भावनो, हा फॉन्ट आहे इन्फिनिट, सॉरी काय याचं नाव आहे, डीजी. ओके, डीजे फॉन्ट आहे, लक्षात घ्या, डीजी टाईपमध्ये आहेत. ओके, तर डीजेमध्ये हा फॉन्ट आहे एकदम कडक, DJNS. Okay, त्याच्यानंतर वरती बघू शकता महा, हा पण सेम फॉन्ट आहे, त्याला आपण त्रिशूल व जे काही तलवार वगैरे आहे, ओके, ते आपण यामध्ये ॲड केलेलं आहे आणि दोन कलरमध्ये डिझाईन केले, बघू शकता कडक वाटतंय. ओके, जर तुम्हाला ह्यालाही हा सेम कलर करायचा असेल तर काय करायचं, शिवरात्री जो हा फॉन्ट आहे त्याला डिलीट करून टाका, त्याचा इथे कोड आहे तो कॉपी करून घ्या. कॉपी केल्याच्या नंतर इथे काय असणार आहे, जो महा आहे त्याला कॉपी करून खाली घेऊन या. ओके, तुम्हाला इथे दिसून येईल एकदम 44.
त्याच्यानंतर हे झालेलं टेक्स्ट. टेक्स्ट झाल्याच्या नंतर फक्त नॉर्मल टेक्स्ट आहे, बघू शकता, काय नाही, त्याला आपण काय एक स्ट्रोक दिलेली आहे बस एवढंच. वाटल्यास तुम्ही शॅडो वगैरे देऊ शकता, पण शॅडो द्यायची गरज नाही आहे, लक्षात घ्या. शॅडो द्या असं मला तर वाटतं, नको, शॅडो तर द्यायला नको. ओके, त्याच्यानंतर आता पुढे आपण टेक्स्ट म्हणजे जे जे ॲड केले ते सर्व इथे आहे. इथे बघू शकता, निमित्त सर्वांना मंगलमय हार्दिक शुभेच्छा वगैरे जे काय असते ते. ओके, त्याच्यानंतर शुभेच्छाची PNG इथे बघू शकता, ग्रेडियंट फील. ओके, हा जो ग्रेडियंट फील आहे त्याला आपण काय देऊया, शुभेच्छुकची PNG ठेवूया. ओके, त्याला एक नाव दिलेलं आहे. ओके, शुभेच्छुकची PNG म्हणून जो शुभेच्छासाठी झालेला आहे. ओके, वरती शायरी तुम्हाला दिसत असेल, तुम्ही शायरी वगैरे चेंज करू शकता. ओके, मी सेम शायरी ठेवलेली आहे. ओके, सर्व बॅनरमध्ये, जेणेकरून जास्त टेन्शन घ्यायचं नाही, कारण की जो मुद्दा आहे तो दिसला पाहिजे. ओके, आता झालेलं आहे हे सर्व आपला मॅटर झालेलं आहे, बघू शकता एकदम कडक आणि बॅकग्राऊंड क्रिएटिव्हिटी प्रोव्हाइड झालेली आहे. त्याच्यानंतर आता पुढे येऊया. पुढे याच्यानंतर आता जे काय असणार आहे इथे बघू शकता PNG tree इथे बघू शकता. आता आपण यामध्ये जे काय म्हणजे जसं की शंकराला तुम्हाला माहिती असेल, ओके, महादेवांना जे काही बेलाचा पान वगैरे जे काही आवडतं त्या निमित्तानं आपण एक PNG म्हणजे जी पानाची PNG ती यामध्ये ॲड केली आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे बघू शकता लेअरवरती इथे बघू शकता जी काही घंटा तुम्हाला दिसत असेल. ओके, कडकमध्ये एकदम ब्लरमध्ये आपण ॲड केलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर आता पुढे येणार आहे. पुढे आल्याच्यानंतर इथे आता जे शुभेच्छुकांसाठी आपण जे काही केलेलं आहे ते सर्व इथे ऑन करणार आहे. बघू शकता तुम्हाला इथे दिसत असेल शुभेच्छुकांसाठी आपण काय केलेले आहेत, असे टोटल 5 फोटो म्हणजे 5 बॉक्स म्हणजे तुम्ही ॲड वगैरे करू शकता अजून. ओके, जर याची साईज जर तुम्ही कमी वगैरे केली, ओके, इथे बघू शकता सेम यार. ओके, तर अजून तुम्ही याच्या पुढे याला सिम्पल काय करायचं आहे, कॉपी करून याच्या पुढे घेऊन जायचं आहे. ओके, बघू शकता तुम्ही अशी करू शकता. मी तर फक्त 5 साठीच बनवलेलं आहे, तुम्ही सर्व जे काय असेल ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. ओके, एकदम कडक आणि क्रिएटिव्ह डिझाईन आहे भावांनो. ओके, त्याच्यानंतर आपला जो काही लोगो असेल तो तुम्हाला इथं दिसून येईल, बघू शकता. आणि त्याच्यानंतर आपण थोडी काय केले, ब्राईटनेस हा एक इफेक्ट दिलेला. आता लाईट आहे ना भावांनो, थोडा ब्राईटनेसचा इफेक्ट दिला ना तर बघू शकता एकदम कडक क्रिएटिव्ह बॅनर तुम्हाला दिसून येईल. ओके, एकदम कडकमध्ये जास्त काही विचार करायचा नाही आहे. महाशिवरात्रीनिमित्त जे काही बॅनर डिझाईन तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एकदम कडकमध्ये नक्की बघून घ्या. ओके, तर व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला पूर्ण समजलं असेल भावांनो. ओके, चला भेटू म्हणून तर ह्यासाठी इथे काय करायचं भावांनो, इथे बघू शकता असणारे भावांनो. ओके, चला तर आता सांगतोय तुम्हाला भावांनो 85 85. ओके, चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी व नवनवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ येत असतात भावांनो. सर्व काय जे काय असेल ते पूर्ण ॲडेटेबल असतं भावांनो, त्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा. धन्यवाद.